घड्याळ हा घटक आपण शिकत आहोत आणि घड्याळामधील पुढचा मुद्दा, सुरुवातीला आपण पूर्ण शिकलो, नंतर सव्वा, नंतर अर्धा, आता पाऊण शिकायचे आपल्याला. पाऊण कधी वाजतात म्हणजे पावणे एक, पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार, पावणे पाच, असं पावणे बारापर्यंत. तर याचा एक नियम लक्षात ठेवायचा आहे. सोपी व्याख्या, ज्यावेळी सेकंद काटा बारावर, मिनिट काटा नऊवर आणि तास काटा दोन्ही संख्येच्या जवळजवळ पुढे, समजा दहा आणि अकरा आहे तर जवळजवळ अकराच्या जवळपास असते, त्यावेळेस पावणे अकरा वाजले असे म्हणतात. हे दोन व्याख्या लक्षात ठेवायच्या. आता उदाहरणासहित आपण बघू की समजा आपल्या इथं बघा काय करायचं, आता पावणे नऊ कधी वाजले बघायचे. यावेळेस काय झाले, सेकंद काटा बारावर, मिनिट काटा नऊवर आणि हा तास काटा इथे येईल असा, म्हणजे आठ आणि नऊच्या पुढं, त्यावेळेस पावणे नऊ वाजणार आहे. आता इथं आपण काय दाखवले पावणे पाच, बघा पावणे पाच, म्हणजे सेकंद काटा बारावर आहे, मिनिट काटा नऊवर आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धती आहेत. आणि याचं वाचन करताना कधी लक्षात ठेवायचं, इथं बघा पावणे एक, पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार, पावणे पाच, पावणे सहा, पावणे सात, पावणे आठ, पावणे नऊ, पावणे दहा, पावणे अकरा, पावणे बारा, अशाच प्रकारे वाचन केलं जातं. त्यामुळे सर्वांना लक्षात ठेवायचं आहे, घड्याळ शिकणं अतिशय सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस तुम्ही असं घड्याळ समोर घ्या त्यावेळी लक्षात ठेवायचं की हा मिनिट काटा नेहमी नऊवर पाहिजे. इथं बघा हा नऊवर आहे आणि आता इथं आपण विचारलं किती वाजले, इथं बघा तर बरोबर पावणे नऊ वाजले आहेत. पुढं घेतला इथं, आता हा मिनिट काटा जागेवरच राहील नऊवरच. इथं बघा याच्या सेकंद काटा उपलब्ध आपल्याकडे नाही आहे. इथं पावणे अकरा वाजले, हे नऊ आणि इथं पावणे अकरा, इथं पावणे बारा, इथं पावणे एक, पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार, पावणे पाच, इथं पावणे सहा, पावणे सात, पावणे आठ, पावणे नऊ. म्हणजे मिनिट काटा आणि सेकंद काटा हे त्या जागेवर राहतो, फक्त काय होतोय तास काटा पुढे जातोय. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचे समजण्याची आपली सोपी पद्धत की सेकंद काटा आणि मिनिट काटा आपण घड्याळ शिकताना कधीच विसरायचं नाही. आणि तुम्हाला दुसरी पद्धत सांगतो, जर तुम्ही घड्याळाचं निरीक्षण केलं तर सेकंद काटा असा असा असतो की सगळ्यात जोरात पळतो, सेकंद काटा थांबत नाही, त्याच्या मागोमाग मिनिट काटा पळत असतो आणि सगळ्यात निवांत आणि शांत पळणारा काटा म्हणजे तास काटा. या तीन पद्धती आपण लक्षात ठेवल्या तर आपण घड्याळ कधीच विसरणार नाही. या ठिकाणी आता जर तुम्हाला घड्याळ काही शंका वाटली तर मला शंभर टक्के विचारा, मी शंभर टक्के पूर्ण सहकार्य करेन. धन्यवाद.